Sanjay raut यांनी जे काही स्टेटमेंट आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांबद्दल केलेलं आहे, अत्यंत चुकीचं त्यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे दुश्मन जर कोणी म्हटलं आणि shivsena भाजपाची युती तोडण्याचं मेन सूत्रधार जर कोणी असेल तर मी म्हणते ते संजय राऊतच आहेत. आणि म्हणून त्यांनी असे वक्तव्य करू नये. बेताल वक्तव्यामुळेच आज उबाठाची ही अवस्था झालेली आहे. आणि पुरस्कार जो मिळतो तो कर्तृत्व करणाऱ्या माणसाला मिळत असतो. आणि या महाराष्ट्रामध्ये आदरणीय ज्या वेळेला शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला लाडकी बहीण असू देत किंवा मराठ्यांचा प्रश्नासंदर्भातले विषय असू देत, अनेक जाती धर्माचे विषय असू देत, विकासाचे विषय असू देत, त्यावर ते त्यांनी भक्कमपणाने काम केलेलं आहे. अठरा अठरा तास काम करण्याचं रेकॉर्ड, कधी कधी तर दिवस दिवस रात्र रात्र जनतेची सेवा करण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि वर्षा बंगला हा सामान्य नागरिकासाठी त्यावेळेला खुला होता, ते त्यांनी काम केलेलं आहे म्हणून तो पुरस्कार मिळाला. अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य करूनच उबाठाची आत्तापर्यंत वाट लागलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या या बोलण्याला कोणी काही जनता महत्त्व देत नाही. या ठिकाणी त्यांनी जे काही हे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो.